आई धनधान्य देईना आमची माती आमची माणसं आमची माती आमची माणसं आमची माती आमची शेतकरी बंधू भगिनीनं नमस्कार कृषी विषयक कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आता मी आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आणि येथील अखिल भारतीय चारा पीक संशोधन प्रकल्पामध्ये मी उभा आहे आपल्या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये पशुपालकांची आणि पशुधनाची संख्या ही वाढती आहे ही कौतुकाची बाब आहे आणि पशूंना खाद्य म्हणून मका पिकाची लागवड शेतकरी बांधव शेतामध्ये करतात फार पूर्वी पाहायला गेलं तर मका पिकावर रोग किडींचा प्रादुर्भाव सहसा नसायचा पण हल्ली या पिकावर सुद्धा रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होतोय वातावरण बदलामुळे यामध्ये अमेरिकन लष्करी आळीच्या प्रादुर्भावामुळे महाराष्ट्रातील शेतकरी बांधव चिंतेत आहेत याचा बंदोबस्त करणं अतिशय आवश्यक आहे आजच्या कार्यक्रमात आपण याच विषयाला अनुसरून चर्चा करणार आहोत चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आपण या पिकाविषयीची एक ध्वनी चित्रपीठ पाहूयात आणि मग चर्चेला सुरुवात करूया अनेक तृणधान्यामधील महत्त्वाचे एक पीक म्हणजे मका धान्य चारा अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ देणारे हे पीक आपल्या देशात जनावरांचा चारा म्हणून वापरलं जातं मका हे पीक अत्यंत पौष्टिक असं मानलं जातं अनेक खनिजांनी समृद्ध असं हे मकापीक सुद्धा चांगलं असतं तर अँटी ऑक्सिडंटचा स्रोत असणारं शरीराला ऊर्जा देण्यासाठी उपयुक्त ठरतं इतक्या महत्वाच्या पिकावर अलीकडे मात्र अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव होताना दिसतो आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पिकाचं नुकसान होऊ शकतं हे टाळण्यासाठी अमेरिकन लष्करी अळीचं नियंत्रण करणं आवश्यक असतं हे करत असताना कीटकनाशकांचा वापर टाळणं एकात्मिक कीड नियंत्रणावर भर देणं यासारख्या गोष्टींची आवश्यकता असते आणि त्यासाठी भौतिक रासायनिक जैविक वगैरे सारख्या पद्धतीचा योग्य वापर करून हे कीड नियंत्रण आणि योग्य व्यवस्थापन करता येऊ शकतं या सगळ्याविषयी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील अखिल भारतीय चारा पिके संशोधन प्रकल्पाचे कीटक शास्त्रज्ञ डॉक्टर संदीप लांडगे यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं या सगळ्याविषयी विस्तृतपणे जाणून घेऊया डॉक्टर संदीप लांडगे यांच्याकडून शेतकरी बंधू आणि भगिनीं आताच आपण या विषयाला अनुसरून एक ध्वनी चित्रपीठ पाहिली आता आपण चर्चेला सुरुवात करू आजच्या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत तज्ज्ञ म्हणून आहेत डॉक्टर संदीप लांडगे सर Sir, नमस्ते नमस्ते। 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 सर नमस्ते कार्यक्रमात स्वागत नमस्ते नमस्कार डॉक्टर संदीप लांडे सर हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील अखिल भारतीय चारा पीक संशोधन प्रकल्पामध्ये कीटक शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांना अमेरिकन लष्करी आळी त्यांनी विशेष संशोधन केलंय या अनुषंगाने सर कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत आपण चर्चेला सुरुवात करूया सर प्रारंभी आपण काय सांगाल मका पिकावरील ही जी अमेरिकन लष्करी आळी आहे तिचा प्रादुर्भाव आणि सद्यस्थिती काय आहे या किडीच्या बाबतीत जर बघितलं तर मका हे अतिशय जलद वाढणार किंवा पालेदार रुचकर आणि पौष्टिक असं हे चारा पीक आहे आणि अधिक उत्पादन क्षम आहे ज्याच्यामध्ये शरकाराचं प्रमाण अधिक बाकी पिकांच्या तुलनेत आहे आणि प्रोटीनचं किंवा प्रथिनाचं प्रमाण नऊ ते अकरा टक्के आहे त्यामुळं या पिकाच्या बाबतीत जर बघितलं तर मृग सुद्धा हे पीक अतिशय आता आजकाल अतिशय मागणी त्याची वाढलेली आहे आणि शेतकरी त्याचं मोठ्या प्रमाणात वापर करत असल्यामुळं हे पीक एकदम मोठ्या प्रकाश झोतात आलेलं आहे किंवा मक्याचे जे धान्य उत्पादन आहे त्या धान्य उत्पादनामध्ये सुद्धा आजकाल त्याचं जे डिमांड आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे आणि या किडीच्या बाबतीत जर बघितलं तर या किडीवर अमेरिकन लष्करी आळी ही अमेरिकन वरून आलेली तिला शास्त्रीय नाव आहे स्पोडोटेरा फुजी फरडा ही किड साधारणतः दोन हजार अठराच्या आसपास अमेरिकेतून आफ्रिकेत आणि आफ्रिकेतून भारतात साधारणतः तिचं आगमन झालेलं आहे आणि मध्ये ती संपूर्ण आपल्या भारतामध्ये जवळजवळ तिचा प्रसार फास्ट झालेला आहे आणि या किडीच्या बाबतीत अजून जर बघितलं तर हे किड ऐंशी वेगवेगळ्या पिकांवर उपजीविका करते पण मकाम हे सगळ्यात तिचा आवडतं आणि यजमान असं पीक आहे आणि या किडीचा उपद्रव जो आहे साधारणतः पासून तर मे जून पर्यंत अतिशय मोठ्या प्रमाणात असतो आणि पावसाळ्यात पोंग्यामध्ये पाणी साचत असल्या कारणानं किंवा हिवळ्यात जास्त थंडी असल्यामुळे जो उपद्रव किंवा नुकसान करण्याची जी क्षमता आहे ती थोडीशी कमी होते एरवी उन्हाळ्यात तिचा उपद्रव साधारणतः पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत आपल्याला असल्याचं दिसून येतं बरोबर सर म्हणजे एकूणच अमेरिकन लष्करी आळीचा प्रभाव जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभरात झाला आहे आणि त्याला रोखणं फार आवश्यक आहे आता या किडीचं महत्व काय आहे शेतकरी बांधवांच्या दृष्टीनं किड कशी नुकसानदायक ठरते या किडीच्या बाबतीत जर बघितलं तर या किडीमध्ये एकूण चार अवस्था आहेत म्हणजे पतंग अंडी आळी आणि कोश अशा चार वेगवेगळ्या अवस्था असतात या सगळ्या अवस्थांमध्ये आळी ही एकमेव नुकसान करणारी अवस्था आहे आणि या आळीच्या बाबतीत जर बघितलं या आळीमध्ये सुद्धा सहा वेगवेगळ्या अवस्था असतात तर सुरुवातीला जर बघितलं तर हा पतंग जे असतो जो साधारणतः मळकट तपकिरी किंवा असा करड्या कलरचा हा पतंग असतो आणि ते मादी जी असते ती कमी चिन्हांकित असते नर हा जास्त चिन्हांकित असतो आणि हा जो पतंग आहे साधारणतः याची जी क्षमता एक रात्रीत शंभर किलोमीटर लांब जाण्याची किंवा प्रवास करण्याची याची क्षमता आहे आणि एका वेळी साधारणतः शंभर ते दोनशे अंडे घालण्याची क्षमता एका वेळी आणि हे जे अंडे आहेत साधारणतः असे गोलाकार किंवा असे पुंचक्यामध्ये अंडे घालतात त्याच्यावर केसाळ असं आवरण असं पांढरट असे अंडे असतात मकाच्या साधारणतः कोवळ्या भागात किंवा जो पोंगा आहे त्या पोंग्याच्या कोवळ्या भागात ते अंडी घालतात वरच्या बाजूला आणि हे अंडी साधारणतः दोन ते तीन दिवसात ही अंडी उपतात आणि पूर्ण त्याच्या जीवन चक्रात साधारणतः दोन पर्यंत एक पतंग अंडी घालण्याची त्याची क्षमता आहे hmm. आणि ही जे पतंग आहे साधारणतः त्याचं दहा ते पंधरा यो, दिवस या पतंगाचं आयुष्य असतं आणि या आयुष्यामध्ये ते एवढे मोठ्या प्रमाणात अंडी घालतो एवढा मोठा प्रमाणात उपद्रव करतो आणि अंडी नंतर जी अवस्था जी आहे अंडी साधारणतः दोन ते तीन दिवसात ही अंडी उठतात आणि त्याच्यातून आळ्या बाहेर राहतात त्याचा न्यू नेट त्याच्यामध्ये आळ्या म्हणतात त्याच्यामध्ये त्या आळ्यांची क्षमता जर बघितली तर त्यांना असं तोंडातून असं एक रेशमासारख्या पदार्थ ते बाहेर टाकतात आणि त्याच्यामुळे त्या या झाडावर त्या झाडात बलवनिंग म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये आपण त्या या झाडावरून त्या झाडावर ते वाऱ्याच्या साहाय्यानं ते पलायन करतात आणि या आळीमध्ये जर बघितलं नुकसान करण्याची क्षमता जर बघितली तर आ, ही जी आळी आहे ही पहिली आणि दुसरी अवस्था जी असते ती आळी फक्त त्याचं क्लोरोफिले चाटून खातात किंवा खरडून खातात आणि त्या पानाला पांढरे सट्टे दिसतात आणि चटे दिसत असल्यानं ते पान आपल्याला तसं त्या प्रकारे दिसत आणि नंतर दुसरी आणि तिसरी अवस्था जी आहे ते आतमध्ये पोंग्याला आतमध्ये खाते आतमध्ये जाऊन आणि ते पोंग्यातून पान बाहेर आलं की त्याला एक सहार एका रेषेत तुम्हाला चार छिद्र किंवा चार पाच छिद्र असं एका रेषेत दिसतात आणि नंतरच्या ज्या अवस्था त्या आधाशीपणे एकदम सगळंच ते खाऊन टाकतात म्हणजे पानाच्या शिरेकडे शे, ते जास्त खात चालतात आणि सगळ्याच भाग खाऊन टाकतात मग तुम्हाला त्याच्यामध्ये ताजी विष्टा आणि खाल्लेली पानं जर दिसले तर याच्यामध्ये आळी आहे असं आपल्याला समजण्यास हरकत नाही आणि एक आणि सुद्धा साधारणतः तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत नुकसान करू शकते प्रति झाड बरोबर या पिढीचं महत्व आपण सांगितलं विविध टप्प्यांमध्ये या अमेरिकन लष्करीच्या अळीची जी वाढ आहे ती कशा पद्धतीने होते तेही आपण सांगितलं पण मका पिकावर या पिढीची लागण झाली आहे हे ओळखायचं कसं यासाठी काही लक्षणं आहेत का याविषयी आपण काय सांगतो या, या किडीच्या बाबतीत जर बघितलं तर पतंग हा तपकिरी करड्या रंगाचा असतो जो नर आहे तो जास्त चिन्हांकित असतो मादी कमी चिन्हांकित असते आणि सगळ्यात प्रथम पूर्ण वाढ झालेली जी आळी साधारणतः तीन ते चार सेंटीमीटर से ही पूर्ण वाढ झालेली आळी असते या आळीवर सगळ्यात मागच्या बाजूला गोल चार चौकोनी आकारात चार ठिपके असतात चा। आणि दोन आळीच्या दोन्ही साइडला पिवळ्या अशा थोड्याशा रेषा असतात आणि आळीच्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे आळीच्या डोक्यावर उलट्या वाय अक्षरात असं एक चिन्ह असतं त्याच्यावरून लक्षात येईल की फुजी फुजीपटाच आहे आणि या किडीचा जो कोश आहे तो असा तपकिरी लालसर कलरचा कोश असतो आणि अंडीच्या बाबतीत जर बघितलं तर अंडी पुंजक्यात अंडी घातलेली असतात त्यावर साधारणतः एक केसाळ आवरण असतं आणि शंकू सारखे असे गोल अंडी त्याच्यावर टाकलेले मळकट वगैरे अंडी असतात आणि पहिल्या दिवशी ते जास्त पांढरे दिसतात नंतर जसं उगण्याचा काय येईल तसं ते काळपट अच्छा या ठिकाणी आपण या काय आहेत आहेत हे सर पण आता ही जी आहे या या आहे यामध्ये दोन प्रकार नर आणि मादी तर याचा जो तो साधारण किती दिवसांचा असतो आणि किती दिवसांनी ही अळी सक्रिय होते तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत या किडीचा जीवनक्रम आपल्याला दिसून येतो पहिल्यांदा सर्वप्रथम अंडी अवस्था अंडी दोन ते तीन दिवस अंडी अवस्था असते अळी अवस्था जी असते साधारणतः पंधरा दिवस पैकी एक महिन्यापर्यंत ही अंडीची आळीची अवस्था सुद्धा असते कारण त्या किडीचं साइडला जे तापमान आहे oh. आणि खाद्य पुरवठा यावर त्या किडीची जी अवस्था आहे त्या अवस्था आपल्याला कमी जास्त झालेली दिसून येते आणि ही आळी अवस्था साधारणतः जी असते ही आळी अवस्था संपल्यानंतर कोशाव आळी जमिनीमध्ये साधारणतः दोन ते ती तीन सेंटीमीटर कोश कोशामध्ये जमिनी आतमध्ये जाते आणि ही अवस्था सुद्धा पंधरा ते वीस दिवसापर्यंत अवस्था आपल्याला आढळून येते आणि कोशातून एकदा पतंग बाहेर आला तर तो पतंग सुद्धा साधारणतः दहा ते पंधरा दिवस म्हणजे नर कमी दिवस असतो मिलन झाल्यावर नर मरतो आणि मादी जे असते अंडे घालण्याची जी दहा ते पंधरा दिवसापर्यंत ती अंडी आपल्याला दिसून येतात आणि टोटल तिचं जे जीवन चक्र आहे ते साधारणतः एक ते दीड महिन्यापर्यंत झालेलं आपल्याला दिसून येतं बरोबर बड़। नर आणि मादी अळीचा आपण जो जीवनक्रम आहे तो अतिशय विस्तृतपणे आपण सांगितला सर साधारण पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी अळी सक्रिय होते आणि पन्नास ते सात टक्के नुकसान मका पिकाला पोहोचवते असंही आपण सांगितलं अमेरिकन लष्करी अळीचं आवडतं पीक हे मका पीक आहे पण या व्यतिरिक्त आणखी कोणत्या अशा वनस्पती आहेत किंवा पीक आहेत ज्याच्या वरती प्रादुर्भाव या मका पिकाच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर आपण जे ज्वारी आहे बाजरी आहे संकरीत नेपेर आहे त्याच्यानंतर ओट आहे त्यानंतर चवळी सुद्धा आहे आणि बऱ्याच वेळा आपल्याला कापसावर सुद्धा थोड्या प्रमाणात प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो अशा वेगवेगळ्या प्रकारे जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद वेगवेगळे पिकं आहेत त्याच्यावर आपल्याला त्याचा प्रादुर्भाव झालेला प्रा दिसून आलेला आहे अगदी खरं आहे सर मका पिका व्यतिरिक्त चाळीस पंचे, वेग ते पंचेचाळीस विविध वनस्पतींवर सुद्धा ही आळी आढळून येते असं आपण सांगितलं आता नुकसानीचे जे वेगवेगळे प्रकार आहेत मका पिकावरती ते कोणकोणते आहेत आणि ते ओळखायचे कसे नुकसानीमध्ये जर बघितलं शेतकरी मंदनो तर या आळीमध्ये फक्त आळी ही एकमेव अशी अवस्था आहे की ती एकमेव अवस्था त्याच्यामध्ये नुकसान करते बाकीचे जो पतंग आहे किंवा कोश आहे किंवा याच्यामध्ये अंडी आहे हे कोणतीही अवस्था तुम्हाला नुकसान करत नाही फक्त आळी अवस्था आपल्याला नुकसान करते तर आळीमध्ये सुद्धा वेगळ्या सहा वेगवेगळ्या प्रकारच्या अवस्था आणि अंड्यातून एकदा आळी बाहेर आली तर ती आळी सुरुवातीला काळ्या डोक्याची आळी असते आणि त्याला रेशमाच्या धाग्याच्या सायना ती आळी या झाडावर त्या झाडावर जाते आणि सुरुवातीला ते, ते, चा, चा ते, जा ते, आ, ते जे हिरव हरित द्रव्य म्हणतो आपण त्याला किंवा क्लोरोफिल ते चाटते पान फक्त त्याच्यामुळे पांढरे चट्टे दिसतात पहिल्या दुसऱ्या अवस्थेमध्ये आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये ती आळी पोंग्याच्या आतमध्ये जाते hmm. आणि पोंग्याच्या आतमध्ये गेल्या कारणानं ती त्याला ते पान एकदा बाहेर आलं की ते आपल्याला ते त्याचा अटॅक दिसतो एकदम एका रेषेत आपल्याला छिद्र दिसतात वेगवेगळ्या प्रकारची एका रेषेमध्ये आणि नंतरची तिसरी आणि चौथी किंवा शेवटच्या ज्या अवस्था असतात त्या शेवटच्या अवस्थेमध्ये ह्या आळी आधाशीपणे निस्ती खात असते mm -hmm. म्हणजे पुढे खाणे आणि मागे विष्टा टाकणे असे mm -hmm. कंटिन्यू तीच काम चालू असत mm -hmm. आणि आपल्याला त्या झाडामध्ये पूर्ण खाल्लेलं जे पोंगा पूर्ण खालेला छिद्र असलेला आणि त्या झाडामध्ये विष्टा पण आपल्याला ताजी विष्टा दिसते त्याच्यावरून समजायचं की आतमध्ये आळी आहे आतमध्ये आणि ती विष्टा करते आणि अशा प्रकारे ही आळी पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत नुकसान करते महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद अनवट स्वाद लोकल ते ग्लोबल चविष्ट खाद्य पदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक मार्गदर्शका वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साध शिकोट अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनी सह्याद्री वाहिनीच्या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे सगळ्यात महत्वाचा प्रश्न सर या अळीने राज्यातले सगळे शेतकरी बांधव त्रस्त आहेत त्याचा बंदोबस्त करणं व्यवस्थापन करणं शेतकरी बांधवांच्या दृष्टीने फायद्याचं ठरणार आहे तर ते व्यवस्थापन कसं करायला पाहिजे सांगण्यासारखं बंधूंना आहे की व्यवस्थापनाच्या बाबतीत जर बघितलं तर निसर्ग हा एकमेव असा औषध आहे की इथं सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत हा नियंत्रण हा निसर्गच करतो याच्यामध्ये जैविक घटक जे आहेत त्याच्यामध्ये मित्र किडे आहेत काही पक्षी आहेत आणि आत काही जैविक बुरशे आहेत हे साधारणतः त्याला काही कारणीभूत असतात आणि mm. अजैविक घटकामध्ये ऊन वारा पाऊस हे जे आहेत याच्यामध्ये हे सगळे मिळून साधारणतः सत्त्याण्णव टक्केपर्यंत किडींचं नुकसान होतं किंवा ते आपल्याला निसर्ग टाळता येतो निसर्गामुळे पण याच्यामध्ये सुद्धा आपण जे नुकसान आपल्याला करणार आहे ते फक्त शेतकरी आळी ही अवस्था एकमेव केंद्रित करतात आणि बेसुमार कीटकनाशकांचा वापर केला जातो ते आपल्याला थोडस अतिरेक टाळायचं आहे आणि ते टाळण्यासाठी आपल्याला जी नियंत्रण करायचं आहे आळीचं ते एकात्मिक कीड नियंत्रण करायचं आहे एकात्मिक मध्ये पहिली सगळ्यात पहिली जी अवस्था आहे मशागत पद्धत म्हणजे शेतकऱ्यांनी जे उन्हाळ्यात जमीन जी, जी, जी नांगरायची ते दिवसा नांगरायचे म्हणजे वेगवेगळ्या अवस्था ज्या असेल त्या उन्हानी किंवा काही पक्षी टिपून त्याला खातील hmm. किंवा पहिल्या एक महिन्यापर्यंत या पिकाला पक्षी थांबे आपल्याला काही लावायचे त्या पिकापासून ला साधारण एक ते दीड फूट ते उंच असावेत म्हणजे पक्षी वेगवेगळ्या त्या अवस्था हे करतील त्यानंतर या पिकामध्ये आपल्याला आंतरपीक सुद्धा घ्यायचंय तूर मूग उडीद याच्या चारस दोन या प्रमाणात जर आपण त्याच्या उडी लावल्या तरी त्याच्या नियंत्रण आपल्याला दिसून येतात But... त्यानंतर भौतिक पद्धती आहे याच्यामध्ये hmm. तर भौतिक पद्धती जे आहेत तर भौतिक पद्धतीमध्ये आपण काही एकरी एक प्रकार सापळा लावू शकतो But... काही कामगंध सापळे सुद्धा आपण चार ते पाच आपण एकरी लावू शकतो त्यामुळे hmm. किडीचा आपल्याला उपद्रव लक्षात येतो किंवा काही याच्यामध्ये काही पतंग आपल्याला तुम्ही फिरताना पोंग्यामध्ये हो पतंग दिवसा लपून बसतात किंवा काही अंडी पूलक्यामध्ये सापडतात ते सुद्धा आपण वेचून त्यांना जागेवर नष्ट करू शकतो आणि प्रकाश सापड्यामध्ये सांगितल्याप्रमाणे ते जर आपण व्यवस्थित आहोत बाकीही बरेच वेगवेगळे कीटक येतात आणि ते चांगल्या प्रकारे नियंत्रण होत मशागतीय पद्धती व्यतिरिक्त भौतिक आणि जैविक पद्धतीचा सुद्धा अवलंब आपण करू शकतो असं आपण सांगितलं तर याविषयी आपण सविस्तरपणे काय माहिती द्याल जैविक पद्धतीमध्ये आपल्याला सगळ्या सर्वप्रथम ट्रायको ग्रॅमा ही एक अंडी असतात साधारणतः परोजीवी कीटक आहे आणि But... ही अंडीवर उपजीविका करते म्हणजे ते जे कीटक येतात चिलोनिस आहे आहे किंवा बॅक्टेरिया आहे या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यामध्ये एक ट्रायको कार्ड आपण म्हणतो हे oh. ह्या किडीच्या अंड्यांवर उपजीविका करतात म्हणजे अंडी अवस्थेमध्येच या किडीची नायनाट आपल्याला झालेला दिसून येतो ते साधारणतः पन्नास हजार एकरी या प्रमाणात साधारणतः मला संध्याकाळच्या वेळेस ते दहा परती दहा दिवसाच्या अंतराने आपल्याला ते सोडायचे आहेत म्हणजे ते आपल्याला एक नियंत्रण मिळतं दुसरं महात्मा फुले कृषी विद्यापीठानं वेगवेगळे त्याच्यात जैविक कीटकनाशक काढलेली आहेत त्याच्यामध्ये सर्वप्रथम मेटारिझम आहे मेटारिझम आणि वर्टिसिलियम आहे हे जे जैविक कीटकनाशक आहे ते पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर या प्रमाणात जर आपण व्यवस्थित वापरले तर त्याचं सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण झालेलं सापडून मिळतं किंवा याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की रासायनिक मध्ये जायच्या आधी समजा उपद्रव किडीचा सा साधारणतः पाच पर्यंत आहे म्हणजे कमी उपद्रव आहे त्यावेळेस आपण कडुनिंबावर आधारित आजारी किंवा निम ऑइल आपण साधारणतः तीन हजार पीपीएम पाच मिली किंवा पन्नास मिली प्रति दहा लिटर या प्रमाणात आपण त्याची जर फवारणी केली तर चांगल्या प्रकारे नियंत्रण दिसून येतं किंवा जर किडीचं उपद्रव हवीस टक्क्यापेक्षा जास्त जर असेल तर आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ना रासायनिक कीटकनाशक बघणार आहोत सर आपण जैविक आणि भौतिक पद्धतीने कशा पद्धतीने आपण या आळीला रोखू शकतो सांगितलं पण रासायनिक कीटकनाशकांचा वापर करून सुद्धा याचा लवकरात लवकर बंदोबस्त आपण करू शकतो तर त्यासाठी काय करावं लागेल रासायनिक कीटकनाशकांच्या बाबतीत जर बघितलं तर ही जैविक किंवा एकात्मिक कीड नियंत्रणामध्ये सगळ्यात शेवटची पायरी आहे किंवा शेवटचा उपाय आहे आणि शेतकऱ्यांच्या मनावर म्हणजे कसं आहे की शेतकरी जर ते पीक डायरेक्ट मुरगासासाठी किंवा चारा पिकासाठी ते जर वापरणार असेल तर रासायनिक कीटकनाशक वापरायचे नाहीत जैविक कीटकनाशकामध्येच त्यांना ते कंट्रोल होईल असं त्यांनी बघायचं आहे आणि जर त्याचं आपण धान्यासाठी उत्पादन घेणार असेल तर धान्य उत्पादनासाठी आपल्याला ती जी मका आहे त्यावर केंद्रीय कीटकनाशक के मंडळाने निर्धारित केलेली जी प्रत्येक वर्षाला जी एक औषधांची लिस्ट आहे त्या लिस्ट प्रमाण करणं गरजेचं आहे तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे स्पिनोटोरम अकरा पॉईंट सात एसी हे साधारणतः पाच मिली प्रति दहा लिटर या प्रमाणात आपल्याला त्याची फवारणी करायची आहे किंवा याच्यामध्ये अजून जर बिफ्रोनेड नावाचं एक औषध आहे हे सुद्धा साधारणतः आपण अडीच मिली प्रति Uh, दहा लिटर या प्रमाणात आपण फवारणी करायची किंवा आयसोसायक्लासिरम हे अजून एक औषध आहे आयसोसायक्लोसिरम अठरा पॉईंट एक एस सी असं हे एक औषध आहे हे साधारणतः सहा मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात आपल्याला त्याची फवारणी करायची आहे आणि सगळ्यात शेवटी जे एक औषध आहे ते आहे इमामेक्टिम बेन्झोईट आणि प्रोफिनोफॉस यांचं कॉम्बिनेशन इमामेक्टिम बेन्झोईट एक पॉईंट पाच आणि प्रोफिनोफॉस पस्तीस असं एच जी याच्यामध्ये हे ग्रॅन्युलर औषध आहे याची आपण जर साधारणतः पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर या प्रमाणात जर फवारणी केली तर या किडीचं आपल्याला नियोजन झालेलं दिसून येतं But... या सर्व कीटकनाशकामध्ये एकच कीटकनाशक कोणतं तरी आपल्याला एकच कीटकनाशक सारखं सारखं नाही वापरायचं आणि कीटकनाशक वापरताना व्यवस्थित काळजीपूर्वक जर वापरलं आणि संध्याकाळी जर वापरलं तर चांगल्या प्रकारे नियंत्रण झालेलं दिसून येत <laughs> गोष्टी ज्ञान ध्यान करते तळक बुद्धी सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी योगा व्यायाम खानपान आणि त्या सोबत गुड मॉर्निंग सह्याद्री गुड मॉर्निंग तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी आठ वाजता Thank you. या तीन पद्धतीने तर आपण व्यवस्थापन करू शकतोच पण लवकरात लवकर या अमेरिकन लष्करी आळीचा बंदोबस्त आपल्याला करायचा असेल तर भौतिक जैविक पद्धती व्यतिरिक्त रासायनिक पद्धतीचा अवलंब शेतकरी बांधवांना जास्त फायद्याचा ठरू शकतो तर रासायनिक पद्धतीचा अवलंब करताना काय काळजी घ्यायला आपण तर रासायनिक कीटकनाशक वापरताना मजुरांनी किंवा जे शेतकरी आहे ते वापरताना त्यांनी थोडी काळजी घेणं गरवायचे त्याच्यामध्ये तो प्रोटेक्टिव्ह किट म्हणजे थोडासा आ, आपला जो कोड आहे ते औषध आपल्या अंगावर सांडणार नाही किंवा चष्मा घातले पाहिजे किंवा आतमध्ये मास्क घातला पाहिजे तो जे म्हणजे ते फ्युम जाणार नाही आणि औषध बी खाली बूट पण असणं गरजेचं आहे आणि सहसा या किडनी साठी जे आपण औषध वापरणे सहसा संध्याकाळी वापरणं गरजेचं आहे कारण ही किडनी साक्षर आहे दिवसाला पण बसते आणि संध्याकाळी तिचा उपद्रव जास्त असतो म्हणून संध्याकाळी हे कीटकनाशक फवारणी करणं गरजेचं आहे आणि हे औषध बी फावरताना फक्त पोंग्यात फवारायचं आहे कारण हे जे कीटकनाशक वापरून बऱ्यापैकी ते औषध वाया जाते। फार कमी भाग त्याचा वापर केला जातो म्हणून तो जो जेवढं काही औषध ते फक्त पुंग्यात जाईल तेवढं आपण थोडीशी कटाक्षाने का काळजी घेणं गरजेचं आहे बरोबर आहे सर आपण आता महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अखिल चा भारतीय चारापीक संशोधन प्रकल्पामध्ये कीटकशास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहात तर विभागामार्फत आणि विद्यापीठामार्फत वेगवेगळं संशोधन या पिकावर सुरू असणार आहे याविषयी आपण थोडं सविस्तर सांगाव या अमेरिकन लष्करी आळीच्या बाबतीत असं केलेलं आहे की शेतकरी जर चारा पीक फक्त चारा म्हणून जर घेणार असेल तर त्याच्यावर कीटकनाशकांना फवारता जैविक कीटकनाशक फवारणं त्याच्यावर घेतलेली आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम नीम ऑइल जे आहे ते साधारणतः तीन हजार पीपीएम जे औषध आहे ते पाच मिली प्रति आ, लिटर या प्रमाणात त्याची फवारणी केलेली आहे दुसरं मेटारिझम आण आहे वर्टिसिलियम लिकाणी आहे आणि दुसरं जे आहे बिहऱ्या बेसेना ह्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत यांचं पन्नास ग्रॅम प्रतिदा यातली या कोणती एक बुरशी किंवा मेटारिझम किंवा याच्यामध्ये जर बघितलं तर बिवऱ्या ह्या ज्या बुरशा आहेत या पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात आपण ते व्यवस्थितपणे त्याच्यात सोडून ते सुद्धा आपल्याला चांगलं नियंत्रण हे फक्त चार पिकासाठी आहे आणि समजा जर आपल्याला त्या शेतकऱ्याला ते पीक फक्त धान्यासाठी घ्यायचं असेल किंवा धान्य उत्पादनासाठी जर घ्यायचं असेल तर त्यांनी जे रासायनिक कीटकनाशक जे वेगवेगळे वापरणार आहेत त्या रासायनिक <laughs> कीटकनाशकांच्या बाबतीत जर बघितलं तर त्याच्यामध्ये स्पिनोटोरम अकरा पॉईंट सात एसी हे कीटकनाशकाचे आम्हाला चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट आपल्याला किंवा संशोधनामध्ये निष्कर्ष चांगल्या प्रकारे सापडून आलेले आहेत म्हणजे बऱ्याच वेळा एक फक्त एका फावारमध्ये सुद्धा ते संपूर्ण पीक आपल्याला वाचवता आलं पाहिजे फक्त योग्य वेळी जर साधारणतः मका पीक साधारणतः वीस दिवस पंधरा ते वीस दिवसात झालं त्याच वेळेस जर फावारणी केली तर त्या कीटकनाशकाचा प्रतिक्षा कालावधी हा तीस दिवसापर्यंत आपल्याला सापडून मिळतो म्हणजे पंचेचाळीस दिवसापर्यंत आपल्याला त्या संरक्षण मिळते एकदा फारणी केल्यानंतर आणि स्पिनोटरम अकरा पॉईंट सात एसी हे जे औषध आहे पाच मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात आपण ते फावरलेलं आहे आणि याच्यातून आपल्याला पंचाळीस दिवसापर्यंत ते मक्याचं संरक्षण झालेलं दिसून आलेलं आहे आणि ही पंचेचाळीस दिवसानंतर मकाचं जे पीक आहे ते बऱ्यापैकी उंचीवर आपण फावारणी करण्याच्या पुढचं वरती ती नंतर आपल्याला काही फावारणी करता येत नाही आणि सगळ्यात शेवटी जे आहे आयसोसायक्सिरम आहे ब्रोफ्रेनिली आहे किंवा इमामिटेम बेट प्लस प्रोफेनोपॉस हे जे काही औषध आहेत एकत्र कॉम्बिनेशन हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला दिसून आहेत फक्त एका एकदम उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला फक्त शेतकऱ्यांनी ते योग्य वेळी मारणे गरजेचं आहे बऱ्याच वेळा शेतकरी अतिरेक करतात आणि वेगवेगळ्या किंवा त्या योग्य वेळी न वापर पुढच्या स्टेजला वापराव्या नियंत्रण व्यवस्थित दिसत नाही म्हणून योग्य वेळी वापरणं गरजेचं आहे महत्वाचं संशोधन आपण विद्यापीठामार्फत राबवत आहात सर अतिशय कौतुकास्पद आहे हे कार्यक्रमाची वेळ बघता आपल्याला थांबावं लागतं शेतकरी बांधवांना आपण महत्वाचा शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे आणि मका पिकामध्ये फिरताना साधारणतः उपद्रव किती टक्के त्या जर उपद्रव जास्त असेल तरच रासायनिक कीटकनाशकाच्या फवारण्या करायच्या अनावश्यक कीटकनाशकाच्या ज्या आहेत त्या आपल्याला टाळणं गरजेचं आहे कारण बऱ्याच वेळा काय होतं शेतकरी बेसुमारपणे कीटकनाशकांचा वापर करतात ते आपल्याला कुठेतरी टाळणं गरजेचं आहे म्हणजे त्याचा त्याचा प्रादुर्भाव किती आहे ते बघूनच आपल्याला ती कीटकनाशक फक्त संध्याकाळी मारणं गरजेचं आहे कारण आळी दिवसा लपून बसते फक्त संध्याकाळी आपल्याला ती फवारणी करण्याची शेतकऱ्यांनी व्यवस्था करावी आणि फवारणी करताना योग्य मात्रेमध्ये आणि जी जे करताना विशेष पोशाख जो परि परिधान करायचा आहे तो परिधान करणं गरजेचं आहे म्हणजे त्या कीटकनाशकामुळे आपल्याला जो शेतकऱ्यांना विषभत आहे ती सुद्धा टाळता येईल आणि एकच कीटकनाशक सारखं न वापरता एक कीटकनाशक फक्त एकदाच वापरावे एवढी जर खबरदारी घेतली तर शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात नियंत्रण झाल्याचं दिसून येतं अगदी बरोबर आहे सर शेतकरी बंधू आणि भगिनीनं अमेरिकन लष्करी आळीचा प्रादुर्भाव जो मका पिकावर होतोय त्याला आपण योग्य व्यवस्थापन करून रोखू शकतो आणि मका पिकाचं दर्जेदार उत्पादन घेऊ शकतो आज डॉक्टर लांडगे सरांनी कार्यक्रमात दिलेल्या माहितीचा अवलंब आपण जरूर करा सर कार्यक्रमात आपण सहभागी झालात प्रेक्षकांना अतिशय महत्वपूर्ण माहिती तुम्ही आजच्या कार्यक्रमात दिली त्यासाठी मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार धन्यवाद